हॅलो गाईज, कशा आहात सगळे? लाईफ विथ Meow Sswadattमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की तुम्ही पाहू शकता मी वेगळ्या लोकेशनमध्ये आहे. तर हे लोकेशन आहे माझ्या ताईचं सासरवाडी आणि इथे आहे माझ्यासोबत खुशी. ती अजून पारुशी, अजून आंघोळ नाही झालं तिचं, पण मी आले टेरेसवरती व्हिडिओ अपलोड करायला. तर बघू शकता की नजारा किती सुंदर आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा, कारण खूप सुंदर असं नजारा, खूप सुंदर अशा गोष्टी तुम्हाला आज मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आम्ही चाललोय फिरायला. मस्त इकडे आहे ऊस आणि इकडे आहे कोणतं फळ आहे दाखवा ना.
पूर्ण रामफळच आहे. हे बघा इथं मी तुम्हाला काढून दाखवते इथं.
रामफळे काढू नको दाखवा, अजून कच्चे आहेत ना.
हा, हे बघा, हे असं असतात हे रामफळ. आणि आम्ही तुम्हाला पेरू देखील दाखवतो, चला.
तर झाडावर चढायला सुरुवात झालेली आहे. बघू कोणाला पेरू भेटतंय. सावकाश चढा. हे बघा गाईज, पेरूचं झाड आणि इकडे मस्त पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत. जोपर्यंत हे पेरू काढतील तोपर्यंत आपण बघूया केळीचं झाड. बघा गाईज, इथे मस्त केळी लागलेली आहे. तर अशा प्रकारे हे छोटे केळी आहेत. हिला भेटलं वाटतं एक पेरू. ते पिकलेलं असू दे कच्चा असू दे, पण तुला एक भेटलं ना तर तू झाली विन. तर हे आहे छोटे छोटे केळी, याचेच कदाचित चिप्स बनतात, जे बनाना चिप्स आपण बोलतो, तर याच्यापासूनच बनतात. तर हे आहे टोमॅटोचं शेत आणि इथे आहेत वांगे. तर छोटे छोटे इथे बघू शकता की छोटे छोटे टोमॅटोज इथे लागलेले आहेत. दुर्वा राणी बघा किती सुंदर आहे ना, <laughs> लाजली.
ही पण आहे
इकडे टोमॅटो आणि इकडे वांगे तर आहेतच, पण याच्यामध्ये भाजीपाला सुद्धा आहे. बघा इथे बघू शकता की मेथीची भाजी इथे आहे आणि या लाईनला वाटते, कोणत्या लाईनला आहे ग कोथिंबीर?
ते वाला.
तर या लाईनला आहे ताजं ताजं कोथिंबीर. जर भाजीसाठी कोथिंबीर हवी असेल, यायचं ताजं ताजं कोथिंबीर तोडायचं आणि भाजीत टाकायचं. किती मस्त आहे ना लाईफ यांची, खरंच नॅचरल नैसर्गिक लाईफ आहे. कोणतीच केमिकल नाही आहे, काय नाही आहे, मस्त बघू शकता.
अजून खाली आम्ही ना
तर हे दाखवती आपल्याला पालक आहे वाटतं, तर पालक आपण बघूया.
मावशी पालक, पालक बघा, इकडे कणीस आहे, इकडं इकडं मक्की आहे.
वाव, आणि इथे आहे मकेचं कणीस. वाव, किती सुंदर आहे ना. ते आहे जनावरांसाठी कडबा, ते पण खूप सुंदर वाटतंय. तर शेती करण्याची स्मार्ट पद्धत म्हणजे हे छोटे छोटे जे दिसत आहेत तुम्हाला, हे आहेत ऊस आणि त्याच्यामध्येच लावतात हे भाजीपाला आणि स्वीट कॉर्न आहे, जे आपल्याला सिटीमध्ये खूप महाग असे मिळतात स्वीट कॉर्न्स. आणि हे आहे चिल्लर पार्टी, ज्या या गोष्टीचं खूप आनंद घेतात. खरं तर मला आज मिळते या गोष्टीचा आनंद घ्यायला, तर घेते आस्वाद, तुम्ही पण घ्या. तर हे आहे विहीर आणि यांचं म्हणणं आहे की याच विहिरीमध्ये हे पोहायला शिकलेत. कोणाला कोणाला येते पोहायला?
मला सुद्धा हो.
सगळ्यांना. तर हे आहेत पिकलेले टोमॅटोज, हे सडलेले पण आहेत आतमध्ये, बघताय टोमॅटोज. तर ही आहे टोमॅटोची शेती.
ये भगवान क्या जुल्म है।
तर गाईज आहे मागे गहू, तर बघू शकता समोर सुद्धा गहू आहे, सगळीकडे नारळाचे झाडे आहेत. तर आम्ही आलोय तिथून, दिसते झूम करतीये, तर तिथून आलोय सगळं फिरत. खूप छान वाटते गावामध्ये, सर्वत्र जिथं बघेल तिथं फक्त हिरवगार दिसतंय.
हे आमच्या शेतात भेटतात बघा. हे वाव. आणि ह्याच्या आत असे बिया असतात, हे कुठे पण घातल्यावर नाही उगतात.
ह्याच्या ह्याच्या आत असे
बघा कसं बिया असतात.
आणि एक रुपये घालण्यापेक्षा हेच बरं आहे.
नैसर्गिक फुगे,
थांबा, ह्याच्या आतमधलं पण दाखवतो गोल.
<laughs> गोळी.
गोळी. चला.
वाव,
आणि हे बघा, हे याला जे फळं असतात ना, ह्याच्या आतमध्ये काहीतरी असतात, ते किडे खाऊन खाऊन ह्याच्याने रेशमचे दोरे बनतात.
अशा रेशमचं झाड आहे.
हा हा.
ओके, ऊन खूप वाढलेलं आहे आणि आम्ही उन्हात चाललोय आता बोराच्या झाडाखाली. तर बोरं असतील तर थोडेसे बोरं सुद्धा खाणार.
तर ही चालली आम्हाला वाट दाखवत दाखवत पुढे आणि आम्ही तिच्या मागे. तर फायनली आलोय बोराच्या झाडाखाली. तर बोर खाली पण पडलेले आहेत. बघा गाईज, बोर कसे पडलेले आहेत. तर या सीझन मधलं हे फर्स्ट बोर आहे जे मी खाते. गोड आहे. तर गाईज, फिरून फिरून खूप थकलेलो आहे. तर ब्लॉगला इथेच करू एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनेलला करा
Subscribe.
Bye.
Like please, like, share please, subscribe please.